नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
मावळ लोकसभेच्या पवन मावळमध्ये आज सकाळपासून मी उद्घाटन आणि भूमिपूजनाच्या माध्यमातून आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये काम करत असताना गेल्या 10 वर्षामध्ये जास्तीत जास्त निधीचा वापर या मतदारसंघामध्ये करण्याचं काम केलेलं आहे. 2024ची निवडणूक केव्हा देखील घोषित होईल आणि या माध्यमातून 2024च्या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे. 2024च्या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून मी नक्की असेल, परंतु अधिकृतपणे माझ्या उमेदवारीची घोषणा महायुतीचे नेते करतील. माझे नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, भारतीय जनता पक्षाचे नेते या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील आणि येणाऱ्या निवडणुकीला तिसऱ्यांदा या मावळ लोकसभा मतदारसंघातून. या देखील पत्रकारांना मी सांगितलं, जाहीरपणे प्रेसला सांगितलं, शिंदे साहेबांनी ज्यावेळेस निर्णय घेतला त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे नेते, देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमितजी शाह, राज्याचे उपमुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे हे राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस, माझे नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे आणि मी त्या बैठकीला होतो. आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये माननीय गृहमंत्री अमितजी शाह यांनी स्पष्टपणे या संदर्भामध्ये सूचित केलेलं आहे आणि त्याच जोरावरती मी म्हणतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार मी असेल.
तुम्ही हे छातीठोकपणे सांगताय की एवढ्या सगळ्या पक्षश्रेष्ठींनी माझ्यासमोर हा निर्णय घेतलाय, मग हाच निर्णय त्यांच्या पक्षातील तालुक्यात काम करणाऱ्या नेत्यांना माहिती नाहीये का? ते देखील उमेदवारी कशा प्रकारे मागतात?
मी बघा, प्रत्येक पक्षाच्या नेत्याला, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाच्या बाबतीमध्ये बोलण्याचा 100% अधिकार आहे आणि त्या दृष्टिकोनातून उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे. या देशामध्ये लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचा अधिकार आहे. त्या दृष्टी बोलल, मला त्याच्यावरती अधिक भाष्य करायचं नाही, परंतु उमेदवार मागणं हा काही गुन्हा नाही. उमेदवारी मागणं हा त्या पक्षाचा, त्या नेत्यांचा आणि त्या कार्यकर्त्याचा अधिकार आहे.
पण जे तुमचे मित्रपक्ष आहेत, दोन मावळ तालुक्यातले प्रमुख मित्रपक्ष आहेत, आता अजित पवार गटाचे सुनील शेळके असतील, आमदार सुनील शेळके, किंवा इकडे भाजपचे बाळा भेगडे असतील. बाळा भेगडे अप्रत्यक्षपणे उमेदवारी मागतात तर प्रत्यक्षपणे सुनील शेळके तुमच्या उमेदवारीला विरोध करतात.
मला त्याबद्दल काही म्हणायचं नाही. माझी उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर त्या त्या पक्षाचे प्रमुख नेते त्या बाबतीमध्ये निर्णय घेतील.
आता काल माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी संजय वाघेरे यांना त्यांचा उमेदवार म्हणून घोषित केलाय. आप्पा आणि वाघेरे समोरासमोर येतील?
हो का, ज्यावेळेस एखाद्या पक्षाचा उमेदवार अर्ज भरतो, उमेदवारीचा अर्ज भरतो आणि अर्ज भरल्यानंतर तो उमेदवार म्हणून घोषित होतो, त्यावेळेस ते चित्र स्पष्ट होईल.
आप्पा, पुढचे दिवस कसे असतील? येणारा काळ जो निवडणूक समोर येते त्या काळातील भूमिपूजन असतील किंवा उद्घाटन असतील, मावळच्या दिशेने काय पाऊल असेल?
साधारण 12 किंवा 13 तारखेला आचारसंहिता लागेल. एकंदरच देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांचे कार्यक्रम पाहता 12 तारखेपर्यंत त्यांचे कार्यक्रम दिसतात, त्यामुळे 12 तारखेपर्यंत आचारसंहिता लागेल असं मला वाटत नाही. परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागल्यानंतर सगळा नंतर काही या उद्घाटन का भूमिपूजन घेता येत नाही आणि म्हणून आचारसंहिता लागतपर्यंत या लोकसभा मतदारसंघामध्ये मंजूर केलेली कामं, जे कामं पूर्णत्वाला गेलेली आहेत त्या कामाचं उद्घाटन आणि भूमिपूजन करतोय आपण.
ज्या सुनील शेळकेंनी तुमच्यासाठी प्रचार केला होता मागच्या टर्ममध्ये, दोन्ही टर्ममध्ये, ते सुनील शेळके अगदी विरोधात गेलेत. नक्की काय घडतंय आप्पा?
मला त्या संदर्भात काय बोलायचं नाही, नो कॉमेंट्स. सुनील शेळकेंनी माझं काम दोन्ही निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणे केलं, दोन्ही निवडणुकीमध्ये माझ्या प्रचारामध्ये सहभागी राहिले. पण आता जे स्थित्यंतरं घडली नंतरच्या कालावधीमध्ये, ते त्यावेळेस भारतीय जनता पक्षाबरोबर होते, नंतर राष्ट्रवादीबरोबर गेले, परंतु स्थित्यंतर राजकारणामध्ये घडत जातात, त्यावेळेस आता काय बोलणं उचित वाटत नाही.
आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि अशा आणखीन घडामोडी पाहत राहण्यासाठी पाहत रहा माझा आवाज.